भाजी नसली तरी तोंडाला चव आणणारं चटपटीत चटाकेदार असं बरेच महिने टिकणारं मिरचीचं लोणचं बनवतोय. यासाठी या कमी तिखटाच्या पोपटी मिरच्या घेतल्यात. कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं, चाळणी ठेवून मिरच्या अशा पसरवून झाकून आठ ते दहा मिनटं वाफवून घ्यायच्या. यानंतर एक मसाला बनवायचा. बडीशेप, धणे, पिवळी मोहरी, स्वयंपाकातील मोहरी, थोडेसे काळी मिरीचे दाणे घालून मिक्स करून सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचे. गॅस बंद करून थोडे मेथी दाणे घालायचे आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं. यानंतर मोहरीचं तेल आहे, चांगलं धूर येईपर्यंत गरम करून थंड करून घ्यायचं. सगळे मसाले मिक्सरच्या भांड्यात थंड करून घालायचे आणि जाडसर वाटून घ्यायचं. वाफवलेल्या मिरच्या पूर्णपणे थंड करून घ्यायच्या, कोरड्या करून घ्यायच्या आणि त्यानंतर अशा पद्धतीने दोन तुकडे करून घ्यायचे. तुम्ही लहान मोठ्या आकारामध्ये कापू शकता. सगळ्या मिरच्या मी अशा कापून घेतल्या, एका मिक्सिंग बॉलमध्ये काढायच्या. स्वयंपाकातील मीठ घालायचं आहे. त्यानंतर लिंबाचा रस पिळायचा. यामुळे काय होतं, मिरचीचं लोणचं खराब होत नाही. मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर हळद, काश्मीरी मिरची पावडर, वाटलेला मसाला, थोडीशी हिंग घालायची, थंड करून घेतलेलं तेल थोडं थोडं घालायचं, गरज लागेल तसं मिक्स करून घ्यायचं. मस्त चटपटीत लोणचं तयार. तुम्ही सुद्धा करून बघा आणि कसं झालं हे कमेंट करून नक्की सांगा.